आज आपण या व्हिडिओमध्ये LPG gas ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात शहरांपासून ते गावखेड्यांपर्यंत जवळपास सर्वच ठिकाणी लाकडाच्या चुलींची जागा गॅस सिलेंडरच्या चुलींनी घेतली आहे. मात्र LPG gas सिलेंडरच्या सतत वाढणाऱ्या किमतींमुळे सर्वसामान्य जनतेला गॅस सिलेंडर घेणे देखील परवडत नाही. अशातच गॅस ग्राहकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. PMUY योजना म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून दरवर्षी 3 गॅस सिलेंडर फ्री म्हणजेच मोफत दिले जाणार आहेत. प्रति गॅस सिलेंडर 830 रुपये अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे त्यासाठी आधी सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करावी लागेल. तसेच लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावीत अशी सूचना अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून करण्यात आलेली आहे. सध्या राज्यात जवळपास 3 कोटी 49 लाख कुटुंबांकडे घरगुती गॅस कनेक्शन आहेत. मात्र दोन्ही योजनांचे म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि PMUY म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे निकष पाहता यापैकी जवळपास 2 कोटी कुटुंबांना संबंधित योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तरी ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील eKYC केलेली नाही त्यांनी आपल्या जवळच्या गॅस एजन्सीकडे जाऊन eKYC करून घ्यावी. KYC ही एक साधी व सोपी 1 मिनिटाची प्रक्रिया आहे, ज्यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेशियल व्हेरिफिकेशन द्वारे लाभार्थ्यांचे बायोमेट्रिक प्रमाणीकरण केले जाते आणि मोफत 3 गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.